आता वळूयात Nanded कडे. Nanded मध्ये 2019च्या तुलनेत महिलांचं मतदान घटलंय. 2019ला महिला मतदान या 65.83% झालेलं होतं, तर आता ते 59.30% इतकं झालंय. त्यामुळे महिलांच्या मतदानात जवळपास 6% घट झाली आहे. Nanded मध्ये पुरुषांचंही मतदान 4% घटलंय. Nanded च्या एकूण मतदानातही 6% घट झाली आहे. त्यामुळे Nanded मध्ये आलेले जे बदल आहेत ते बदल फारसे रुचलेले दिसत नाहीत. भोकरमध्ये महिलांचं मतदान 9% तर पुरुषांचं 7% घटलंय. तर Nanded दक्षिणमध्ये महिलांचं मतदान 3% तर पुरुषांचंही 3% घटलंय. मुखेडमध्ये महिलांचं 10% तर पुरुषांचं 6% मतदान घटलंय. लोह्यामध्ये 10% महिलांचं तर पुरुषांचं 7% मतदान घटलंय. त्यामुळे एकंदर आपण बघतोय Nanded मध्ये एकूणच मतदानामध्ये घट झालेली आहे आणि अर्थातच ही झालेली घट चांगलीच फटका देणारी ठरू शकते. अधिक माहिती घेऊयात, योगेश लाटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, एकीकडे आपण म्हणतोय की वाढलेलं मतदान हे सत्ताधाऱ्यांसाठी फायद्याचं आहे, घटलेल्या मतदानाचा नेमका काय परिणाम होऊ शकतो आणि खास करून महिलांचं मतदान जिथे टक्केवारीमध्ये वाढताना पाहायला मिळतंय, Nanded मध्ये कमी झालंय.
निश्चितपणे प्रज्ञा, Nanded च्या महिलांच्या मतदानाच्या बाबतीत जर विश्लेषण करायचं झालं तर 2019 पेक्षा 2024 मध्ये जिल्ह्यामध्ये तब्बल 1,13,000 महिला मतदारांची संख्या वाढली, परंतु जे मतदान झालेलं आहे ते 2019 पेक्षा कमी झाले. म्हणजे 1,13,000 महिलांनी, या वाढीव महिलांनी मतदानच केलं नाही आणि त्याही अजून ज्यांचं नाव पूर्वीपासून होतं त्यांनी देखील मतदान केलं नाही आणि म्हणून महिलांचं हे मतदान कमी झालंय. आपण लाडकी बहीण योजना असेल, ST मध्ये कन्सेशनची योजना असेल, या सगळ्यांचा विचार केला तर Nanded मधील महिलांना या योजना भावल्या नाहीत असंच म्हणावं लागेल. अर्थातच महिलांचा हा कल महायुतीच्या विरोधात आहे, परंतु पुरुषांच्या बाबतीत जर विचार केला तर पुरुषांचा मतदान जे आहे ते 19 आणि 24 यामध्ये बघितलं तर 2019 पेक्षा 2024 मध्ये मतदार यादीत पुरुषांची नावं वाढलेली आहेत, परंतु त्या प्रमाणात त्यांच्या मतदानाचा टक्का देखील वाढलेला दिसतोय. पण महिलांच्या बाबतीमध्ये खास करून Nanded जे आहे ते एक वेगळं असं उदाहरण बघायला मिळतं की जिथं 2019च्या तुलनेत 2024 पर्यंत 1,13,000 मतदार महिला वाढल्या, परंतु मतदान मात्र ह्या नव्या वाढीव महिलांनी देखील केलं नाही आणि पूर्वीच्या पेक्षा देखील महिलांनी कमी केलं.
नक्कीच
म्हणजे साधारणपणे 1.75 लाख महिलांनी जे आहे ते मतदानाचा हक्कच बजावला नाही, अशी काहीशी परिस्थिती Nanded मध्ये बघायला मिळते. आणि हे जे कमी झालेलं मतदान जे आहे ते महायुतीचं टेन्शन वाढवणारं दिसतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी योगेश.